नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं S P academy G K आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीसाठी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिन म्हणजेच विद्यार्थी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सात नोव्हेंबर या दिवशी. पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा प्रवेश दिन सात नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा, गावामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य कोण करतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पोलीस पाटील. तर पहा, गावामध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्याचे कार्य हे पोलीस पाटील करतो. प्रश्न क्रमांक तिसरा, जालना शहर हे कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कुंडलिका. पहा, जालना हे शहर कुंडलिका या नदीच्या काठी वसलेले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मराठीतील पहिले प्रवास वर्णन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझा प्रवास या पुस्तकाचे लेखक कोण होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गोडसे भटजी हे. तर पहा, मराठीतील पहिले प्रवास वर्णन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझा प्रवास या पुस्तकाचे लेखक गोडसे भटजी हे होते. प्रश्न क्रमांक पाच, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. प्रश्न क्रमांक सहा, गावातील पोलीस पाटलांची नियुक्ती हे कोण करते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, जिल्हाधिकारी. पहा, पोलीस पाटलांची नियुक्ती जिल्हाधिकारी करतात. प्रश्न क्रमांक सात, कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, उत्तर प्रदेश. पहा, कथ्थक हा नृत्य प्रकार उत्तर प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्धगंगा असे म्हटले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोदावरी. पहा, महाराष्ट्रातील गोदावरी या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा वृद्धगंगा असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक नऊ, पुढीलपैकी भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तर पहा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे होते. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, विधान परिषद. पहा, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह हे विधान परिषद हे आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, ढगापासून कृत्रिम पाऊस पडण्याच्या तंत्राला काय म्हणतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, क्लाउड सीडिंग. पहा, ढगापासून कृत्रिम पाऊस पडण्याच्या तंत्राला क्लाउड सीडिंग असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बारा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रामगीता हा ग्रंथ. पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी रामगीता हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नर्मदा. तर पहा, नर्मदा ही नदी पश्चिम वाहिनी आहे. प्रश्न क्रमांक चौदा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत खालीलपैकी कोण होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, रामचंद्र त्र्यंबक डबीर. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंत रामचंद्र त्र्यंबक डबीर हे होते. प्रश्न क्रमांक पंधरा, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण कसे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोनास तीन. तर पहा, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण दोनास तीन असे आहे. प्रश्न क्रमांक सोळा, राजर्षी शाहू महाराज यांचे मूळ नाव काय होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, यशवंतराव. पहा, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे मूळ नाव यशवंतराव असे होते. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणता आजार हा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, स्कर्वी. तर पहा, स्कर्वी हा आजार सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. पुढचा प्रश्न, दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रोनाल्ड अमुंडसेन. तर पहा, दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला मानव रोनाल्ड अमुंडसेन हा होता. प्रश्न क्रमांक एकोणवीस, खालीलपैकी कोणत्या व्हॉइसरॉयच्या कारकिर्दीत एकोणीसशे अकरा बारामध्ये भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्ली येथे नेण्यात आली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लॉर्ड हार्डिंग्ज यांच्या काळामध्ये. तर पहा, लॉर्ड हार्डिंग्ज या व्हॉइसरॉयच्या कारकिर्दीत एकोणीसशे अकरा बारामध्ये भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्ली येथे नेण्यात आली. प्रश्न क्रमांक वीस, अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्य युद्ध कोणी संबोधले होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. तर पहा, अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्य युद्ध स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी संबोधले होते. प्रश्न क्रमांक एकवीस, मृदेचा सामू जर सात पॉईंट पाचपेक्षा जास्त असेल तर ती कोणत्या प्रकारात येते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अलमारी धर्मी मृदा. तर पहा, मृदेचा सामू जर सात पॉईंट पाचपेक्षा जास्त असेल तर ती मृदा अलमारी धर्मी मृदा या प्रकारात येते. प्रश्न क्रमांक बावीस, नोबेल पारितोषिक प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रवींद्रनाथ टागोर. तर पहा, नोबेल पारितोषिक प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती रवींद्रनाथ टागोर हे आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, पोलीस हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीत समाविष्ट करण्यात आला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राज्यसूची. तर पहा, पोलीस हा विषय भारतीय राज्यघटनेच्या राज्यसूची या सूचीत समाविष्ट करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, सुवर्णक्रांतीचा संबंध खालीलपैकी कशाबरोबर आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मधुमक्षिका पालन. तर पहा, सुवर्णक्रांतीचा संबंध हा मधुमक्षिका पालन याबरोबर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सातशे वीस. तर पहा, महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. पुढचा प्रश्न, चिपको आंदोलनामुळे जगाला सर्वश्रुत असणारे खालीलपैकी कोण? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सुंदरलाल बहुगुणा. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस हा माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अठ्ठावीस सप्टेंबर. तर पहा, महाराष्ट्र शासनातर्फे अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नेपच्यून. तर पहा, आपल्या सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह नेपच्यून हा आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दहिसर. तर पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी दहिसर या नदीच्या काठी वसलेले आहे. प्रश्न क्रमांक तीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कधी केले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसमध्ये. तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन हे एकोणीसशे सत्तावीसमध्ये केले. प्रश्न क्रमांक एकतीस, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढ्यांमुळे गाजलेले पानिपत हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हरियाणा. तर पहा, इतिहासातील तीन प्रसिद्ध लढ्यांमुळे गाजलेले पानिपत हे शहर हरियाणा या राज्यात आहे. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गनिर्मितीसंबंधी छत्रपती संभाजी महाराजांनी कोणत्या ग्रंथात वर्णन केले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बुद्धभूषण या ग्रंथामध्ये. तर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गनिर्मितीसंबंधी छत्रपती संभाजी महाराजांनी बुद्धभूषण या ग्रंथामध्ये वर्णन केलेले आहे.
प्रश्न क्रमांक तेहतीस, जागतिक महिला दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आठ मार्च या दिवशी. तर पहा, जागतिक महिला दिवस हा आठ मार्च या दिवशी साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक चौतीस, इस्रोचे विस्तारित रूप काय आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. तर पहा, इस्रोचे विस्तारित रूप इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असे आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, सिक्कीम या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गंगटोक. तर पहा, सिक्कीम या राज्याची राजधानी गंगटोक ही आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणास सादर करतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विधानसभा उपाध्यक्ष. तर पहा, विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा हा विधानसभा उपाध्यक्ष यांच्याकडे सादर करतात. प्रश्न क्रमांक सदतीस, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सतरा सप्टेंबर या दिवशी. तर पहा, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस सतरा सप्टेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक अडतीस, खालीलपैकी कोणता भारतातील पहिला लोहमार्ग आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई ते ठाणे. तर पहा, भारतातील पहिला लोहमार्ग मुंबई ते ठाणे हा आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, डांबराच्या गोळ्याचा आकार काही दिवसांनी कमी होतो त्याचे कारण काय? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, संप्लवन होते. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी कोणती टेकडी ही पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, निलगिरी. तर पहा, निलगिरी ही टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते.